बच्चू भाऊच्या आंदोलनाचा आजचा हा चौथा दिवस. रात्रीचे तुम्ही जर पाहत असाल तर मी घड्याळ दाखवतो, सध्या 10:30 वाजल्यात. मतलब लोक मग्गम जेवण करून वाकईत घुसले, कूलर लावल्या, एसी लावल्या असतील, झोपल्यात. तर या ठिकाणी तुम्ही जर पाठीमागे जर पाहत असाल तर पाना राजो, लोक अजूनही आहेत ना बा, लयच लोक आहेत ना. आणि पुरी गर्दी सध्या मंडपात, दुरून दुरून आले लोक. ज्या ज्या ठिकाणी जागा भेटते त्या त्या ठिकाणी अंग टाकलाय. आता शेवटी कसं आहे, दिवसभराचा थकवा आणि ऊन आहे का काय होय बाबा, निरा निरा घामाच्या धाराच तर निघतात. तर हे थकून भाकून लोक दिवसभराचे आपले जे हे करून सध्या या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर आराम करून आले. जवळपास बच्चू भाऊले पाठिंबा द्यासाठी 50 जणांच्या वर लोक या उपोषणाले बसल्यात. इकडच्या बाजूने तुम्ही पाहत असाल तर सर्व लोक जे आहेत हे सध्या या ठिकाणी आराम करून आले. पण तुम्ही जर मंचावर त्या ठिकाणी पाहत असाल तर मंचावर जे SP साहेब आहेत, SP साहेब आहेत आणि जे नवीनच आलेले जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब हे बच्चू भाऊ सोबत मंचावर सध्या तुम्हाला चर्चा करताना दिसून आले. म्हणजे प्रशासनानं बच्चू भाऊच्या आंदोलनाला धसका घेतलाय. दोन जिल्ह्यातले सर्वोच्च प्रशासकीय अधिकारी असणारे आले ना बापा बच्चू भाऊच्या भेटीले, पण बच्चू भाऊ काही ऐकून नाही राहिले. पण तत्पूर्वी बच्चू भाऊ या ठिकाणी मतलब असतात, तर लोकांच्या कोणत्या कोणत्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेऊ. तर बच्चू भाऊच्या आंदोलनाले तुम्ही पाहिलं, पुऱ्या इकडचेच लोक येऊन राहिले. पण आता गोट अशी व्हायला मतलब भाऊ की बाया बी या आंदोलनात सहभागी होऊन राहिले. तर माझ्यासोबत या ठिकाणच्या सौभाग्यवती निमकरता या ताई. बापा गर्दी होय का काय हो, दुरून दुरून लोक येऊन राहिले ना. बच्चू भाऊ शेतकऱ्यासाठीच बसले आहे, सारखं म्हणणं आहे. तर बच्चू भाऊच्या आंदोलनाले तुमचा कोणत्या प्रकारे पाठिंबा आहे, सांगा बा जरा मला.
सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी करायला पाहिजे, कर्जमाफी करायला पाहिजे, दिव्यांगांचा पगार वाढवायला पाहिजे. अशा खूप भरपूर मागण्या आहे, त्या अशा पूर्ण करायला पाहिजे. सरकारनं जेव्हा निवडणूक होते तेव्हा सांगून दिलं की आम्ही तुमचा शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू म्हणून, अजून काहीच करत नाहीत ते. त्याच्यासाठी आम्ही बच्चू भाऊच्या मागे आलो आहे इथं उपोषणासाठी.
तर माझ्यासोबत असा व्यक्ती आहे, त्याच्या नावापुढे प्राध्यापक लावा लागते, पण कोणाच ठिकाणी तिले नोकरी नाही. असे प्राध्यापक पंढरीनाथ पाटील सर आहेत, पाटील सर, पाटे सर आहेत. पाटे सर, तुम्ही या ठिकाणी आले, बच्चू भाऊच्या आंदोलनाले तुमचा कोणत्या दिशेनं कोणत्या प्रकारचा पाठिंबा आहे? कारण तुम्ही राजा दुरून यवतमाळ जिल्ह्यातून आले ना बा या ठिकाणी तर.
आमच्या डिस्ट्रिक्टचा जर एकंदर विचार केला ना तर मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये कापसाचं उत्पादन होतं. पण रिसेंटली जर पाहिलं तर जिल्ह्याची कंडिशन अशी आहे की कुठल्या प्रकारचं प्रॉपर सीड फर्टिलायझर अवेलेबल नाही आहे. शेतकऱ्यांचे, प्रामुख्याने विद्यार्थ्यांचे, दलितांचे, पीडितांचे, अपंगांचे खूप मोठे प्रश्न आहेत आणि या प्रश्नाला वाचा फोडणारा एकच आमदार म्हणून संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर 36 जिल्हे पाहत होते, ते म्हणजे नामदार बच्चू कडू यांच्याकडे. पण रिसेंटली माननीय भाऊ सत्तेमध्ये नसताना सुद्धा अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून या सर्व घटकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि या न्यायाला वाचा फुटावी खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या गोष्टीचा अंमल व्हावा याकरिता माननीय नामदार बच्चू कडू या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेले आहेत. आणि खास यवतमाळवरनं आम्ही सर्व कार्यकर्ते प्रामुख्याने जे शेतकरी मुवमेंटमध्ये काम करतो, माननीय बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलोय. मी सरकारला या माध्यमातून रिक्वेस्ट करतो, विनंती करतो की याचा अंमल करणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर संपूर्ण महाराष्ट्र लयाला जाण्याची दिशा सध्या आलेली आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय नामदार बच्चू कडू यांना आम्ही जाहीर पाठिंबा दर्शवत आहोत. प्राध्यापक पंढरी पाटे.
तर माझ्यासोबत प्रहारची चालती बोलती तोप घनश्याम भाऊ पेटे आहेत. घनश्याम भाऊ कायम प्रहारच्या प्रश्नावर, प्रहारच्या कार्यशैलीवर बच्चू भाऊच्या सोबत राहणारी एक सावली घनश्याम भाऊ पेटे आहेत. घनश्याम भाऊ, कलेक्टर साहेब दिसणार बा, SP साहेब दिसणारे, निवासी कलेक्टर दिसणारे, तर कोणत्या प्रकारची चर्चा आला का काही धोरणावर कामाला?
दिव्यांगाच्या प्रश्नावर या ठिकाणी निर्णायक चर्चा सुरू आहे. राज्य शासनाच्या वतीनं या ठिकाणी कलेक्टर हे मध्यस्थाची भूमिका निभावून राहिले, परंतु जे चर्चा मागच्या वेळेस रायगडच्या आंदोलनात झाली होती त्यावर त्यांनी यावेळेस काही थोडीशा भर टाकली. थोडंफार सरकार झुकायला तयार आहे, पण ते झुकणं हे झुकण्यासारखं नाही आहे. एकीकडे आव्हानाचा की बुवा आम्ही झुकून राहिलो, काहीतरी पदरात देऊन राहिलो, पण त्याचा जर तांत्रिक बाबी जर तपासल्या तर त्या सर्वार्थानं झुकण्यासारखं नाही आहे. त्या मागण्या म्हणजे एक तडीस जाण्यासारख्या नाही, भरीव मागण्या मान्य सरकार करून नाही राहिलं. या संपूर्ण प्रश्नाचा तांत्रिक अभ्यास माननीय सन्माननीय बच्चू भाऊंना आहे. ते प्रत्येक मागणीच्या बाबतीत, सरकारकडून आलेल्या प्रस्तावाच्या बाबतीत त्यावर त्यांना सडेतोड उत्तर देऊन राहिले. त्या कारणानं सध्या चित्र आशादायी आहे की निदान अपंगाच्या प्रश्नापासून सरकार सुरुवात करून राहिलं आणि आणि दिव्यांगाच्या प्रश्नापासून सकारात्मक असलेलं सरकार शेतकऱ्याच्या मागणी पर्यंत सकारात्मक येईन का नाही येईन ही काळरात्र ठरवण. पण महाराष्ट्रामध्ये उद्रेक सुरू आहे, संताप व्यक्त सुरू आहे. आज मंत्रालयामध्ये प्रत्यक्ष दिव्यांग लोकांनी प्रवेश केला, त्या ठिकाणी आपला आक्रोश व्यक्त केला. या ठिकाणी पुण्यनगरी राष्ट्रसंतांच्या भूमीमध्ये सुद्धा संपूर्ण या विषयावर खासदार निलेश लंके, त्यानंतर संपूर्ण समाजाचं नेतृत्व जे या ठिकाणी जरांगे पाटील आहे ते सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. जरांगे पाटलांनी प्रत्यक्ष भाऊंना एक तारीख मागितली की तुम्ही तारीख द्या, त्या दिवशी महाराष्ट्र जायबंदी करून टाकू. आता यावर बच्चू भाऊचा काय निष्कर्ष निघते किंवा कुठली तारीख दिल्या जाते हे बच्चू भाऊ राज्य सरकारच्या प्रतिसादानंतर ते ठरवण. पण एकंदर आंदोलनामध्ये दम आणि जोश आलेला आहे इतकं म्हटलं निश्चित.
तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी जे कलेक्टर साहेब आहेत ते बच्चू भाऊ सोबत चर्चा करताना तुम्हाला दिसणार आहे. काहीतरी निर्णायक चर्चा चालू आहे, दिव्यांगाच्या प्रश्नावर निर्णायक चर्चा चालू आहे, अशा प्रकारची मला सध्या माहिती भेटली आहे. पण अजून ठोस तर काहीच नाही माहित भाऊ आपल्याला. हा, अजून काही गृह मंत्रालयातून मंत्रालयातून कोणतंच पत्र नाही आहे, पण प्रशासकीय सोबत मला भटकर साहेब दिसणार आहे. तर आता काय चर्चा चालू आहे हे आपण एखाद्या जाऊन जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत प्रहारचे प्रवक्ते जितूभाऊ दुधाने आहेत. निरा 4 दिवसापासून जितूभाऊ या ठिकाणी चिटकून आहेत. म्हटलं जितूभाऊ, चौथा दिवस निघाला, म्हटलं माणसा चेहरा निरा राजू सोकला हो, ऊन बी निरा निरा सनसन तपून राहिलं. अजून राजू काही हालचाल नाही दिसणार ना सरकारची, काय दिशा दशा, काय पुढचं प्लॅनिंग काय सांगा ना आता.
सरकारला फक्त मताचं राजकारण कळतं, सरकारला जनतेच्या भावनेशी काही घेणदेण नाही आहे. तुम्ही जे बोलला अतिशय योग्य बोलला की माननीय बच्चूभाऊ कडू यांचं वजन 4 किलोने कमी झालेलं आहे. एवढं ऊन आहे, एवढं टेम्परेचर आहे आणि मंत्रालयातल्या एसीत बसून ते लोक धोरणं ठरवतील की शेतकऱ्यांना वावरात काय पेरलं पाहिजे, पण त्याची किंमत ठरवण्याचा अधिकार शेतकऱ्यांना नाही. आणि बच्चू कडू यावेळेला जे आंदोलनाला बसलेले आहे ते अंतिम निर्धार करून बसलेले आहे, म्हणजे एक तर आर नाही तर पार. ही बच्चूभाऊची परीक्षा नाही आहे, ही सरकारच्या प्रामाणिकतेची परीक्षा आहे का सरकारने खरोखर ईव्हीएम वर प्रेम आहे तर जनतेवर प्रेम आहे. त्यामुळे आता हे आंदोलन आरपारची निर्णायक लढाई म्हणून आम्ही लढतोय. तुम्ही आज पाहिलं असेल, आज चौथा दिवस आहे, काल तिसरा दिवस होता. आजपासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात वेगवेगळी आंदोलनं स्वयंस्फूर्तीने सुरू झालेली आहे. आज मंत्रालयात सुद्धा दिव्यांग बांधव घुसले. काही लोकांनी काल चांदूर बाजारमध्ये धरणात स्वतःला जलसमाधीचं आंदोलन केलं. आज सकाळी कलेक्टर ऑफिस जवळ एक आंदोलन झालं. आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलनाचा वणवा पेटलेला आहे आणि इतकं पेटूनही जर सरकारला जाग येत नसेल तर सरकारचा दोष आहे, कारण सरकारला शेतकऱ्यांविषयी प्रेम नाही हे यातून सिद्ध होतंय.
नाही, गोष्ट तुमची खरी आहे. आता बच्चू भाऊ राजू निरा देव म्हणून या ठिकाणी बसले आहेत. आता लोक गांधी जे नोटीवरचे गांधी आहेत तसं आपण आंदोलन केलं तर कार्यकर्ते तर भगतसिंगाची भूमिका घेऊन राहील ना, तर हे कार्यकर्ते तुमचं काय सध्या बा सल्ला आहे जरा आता?
नाही बघा, कार्यकर्ता हा बच्चूभाऊवर प्रेम करणार, बच्चूभाऊला जीव कार्यकर्त्यासाठी महत्वाचा आहे. त्याच्यामुळे बच्चूभाऊ आम्हाला सांगतात, आता बच्चूभाऊ अर्ध्यासाठी आवाहन केलं सगळ्यांना की आपण शांततेच्या मार्गाने 14 पर्यंत तरी शांततेच्या मार्गाने करावं. पण मला एक सांगा, गांधीगिरी करून जर चालत नसेल, गांधीगिरीला जर सरकार गिनत नसेल तर सरकारलाच गांधीगिरी आवडत नाही, तर मग कार्यकर्ता भगतसिंग आमचा 20 वर्षापासून आहे. प्रहारची स्थापनाच भगतसिंगांच्या विचारावर झालेली आहे आणि सरकारची जर इच्छा आहे का आम्ही भगतसिंगाचा विचार आचरणात आणावा तर तो आम्हाला नाईलाजाने आणावा लागेल.
बच्चू भाऊच्या मोजरीच्या अन्नत्याग आंदोलनाची सुरुवात एकदम लहान चुकली झाली होती, पण हे कुरमयत कुरमयत याचा पुऱ्या महाराष्ट्रात विस्फोट चालू आहे. लय ठिकाणी प्रहारच्या कार्यकर्त्यांना आज तर राजू कॅबिनेट होती म्हटलं मुंबईले, तर त्या ठिकाणी तितंबा केला. अकोल्यात मुख्यमंत्री साहेब आले, ते काय झेंडे दाखवले, पण कुरमयत कुरमयत आंदोलनाची आता तीव्रता वाढत आहे. रात नाही झाली, ज्या ठिकाणी जागा भेटते त्या ठिकाणी लोकांनी आता अंग टाकले. आता बच्चू भाऊ त्याही दुरावर आहेत बाबा, लोक गरमी होऊन राहिली तर सारे लोक या ठिकाणी आता आराम करायच्या परिस्थितीत आहेत. पण रात्री या ठिकाणी अजूनही शेकडोच्या संख्येनं जे कार्यकर्ते आहेत ते बच्चू भाऊले पाठिंबा द्यासाठी या उपोषण स्थळाहून आहेत. बातमी जशी आहे तशी, आपलं चॅनल आपली भाषा, Gavran 90 वर.